क्रिकेट, क्रिकेट, क्रिकेट सगळीकडे सर्वाधिक चर्चा असलेला स्पोर्ट खेळ तो म्हणजे आहे क्रिकेट. आणि ह्या क्रिकेटचा आणि जगद्गुरु तुकोबारायांचा काय संबंध आहे? आज तुकोबा स्पीक्समध्ये आपण क्रिकेटविषयी बोलणार आहोत, नव्हे जगद्गुरु तुकोबारायांच्या एका अभंगाविषयी बोलणार आहोत. आणि हा अभंग हा कशाचा मेळ घालतो? हा अभंग मेळ घालतो तो म्हणजे क्रिकेटचा, शेतीचा. मग ते भारतातला शेतकरी असेल किंवा अमेरिकेतला शेतकरी असेल किंवा उत्तर भारतातला शेतकरी असतील, आणि त्याचं प्रतिबिंब पडलेले जे काही कवन आहेत, कबीरांचं असेल, RobertFrost यांचं असेल आणि जगद्गुरु तुकोबारायांचं असेल, काय या सर्वांमध्ये कॉमन काय आहे? तर यामध्ये सर्वात कॉमन आहे तो म्हणजे टायमिंग, तो म्हणजे वेळ. कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही कामाला जर वेळच्या वेळेला ती गोष्ट केली तर ती काय होते? यशस्वी होते. क्रिकेटमध्ये मोठमोठे चौकार षटकार मारण्यासाठी फार मोठी ताकद लागते का? ताकद लागते, पण केवळ ताकदीवर हा खेळ खेळला जात नाही. तर येणाऱ्या चेंडूचा वेग, त्याचा योग्य अंदाज घेऊन त्याला परफेक्ट टाईमनं पाहिजे त्या ठिकाणी प्लेस करणं, त्याला उडवणं, त्याला मारणं आणि चौकार षटकार वसूल करणं हा क्रिकेटचा नेम. शेतीचंही तसंच आहे. पाऊस पडल्याबरोबर जोपर्यंत ओल आहे तोपर्यंत जर पेरणी केली तर ती पेरणी काय होते? यशस्वी होते. अन्यथा ती पेरणी यशस्वी होत नाही. योग्य वेळेला पाणी दिले पाहिजे, योग्य वेळेला फवारणी केली पाहिजे, योग्य वेळेला खुरपणी केली पाहिजे, काढणी केली पाहिजे, अन्यथा नुकसान हे ठरलेलं आहे. अगदी अशाच पद्धतीचा संदेश देणारा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आज आपण आपल्या पॉडकास्ट क्रमांक 110 मध्ये घेतलेला आहे. हा गाथेतील अभंग क्रमांक 3680 आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या कृषीविषयक सिरीजचा हा शेवटचा अभंग आहे. काय म्हणतात महाराज पहा या अभंगामध्ये, उचिताचा काळ साधावया युक्तिबळ, आपुले सकळ ते प्रसंगी पाहिजे. नेम नाही लाभ हानी अवचित घडती दोन्ही, विचारुनी मनी पाहिजे ते प्रयोजावे. जाळा जाळ जाळा काळे, करपो नेदावे आगळे, जेविता वेगळे ज्याचे त्याचे तेथे शोभे. पाळी नांगर पाभरी, तन निवडून सो करी, तुका म्हणे घरी सेज जमा शेवटी. महाराज पहिल्याच ओळीमध्ये सांगतात, उचिताचा काळ योग्य काळ साधावया युक्तिबळ. युक्ती आणि बळ दोन्ही मिळून किंवा युक्तीच्या बळानं उचिताचा काळ योग्य काळ काय केला पाहिजे? साधला पाहिजे आणि आपले सकळ ते प्रसंगी पाहिजे. आणि ही युक्ती साधण्यासाठी, ही वेळ साधण्यासाठी आपली सर्व शक्ती आपण पणाला लावली पाहिजे आणि सर्व शक्ती पणाला लावूनच आपण हे काम केलं पाहिजे.
पुढे महाराज सांगतात की नेम नाही लाभ हानी, नेम नाही लाभ हानी. लाभ कधी होईल, हानी कधी होईल याचा काहीही नेम नाही. म्हणजे फायदा कधी होईल, नुकसान कधी होईल याचा कधीही नेम सांगता येत नाही. या गोष्टीमध्ये आज सोयाबीन पेरला फायदा होईल सांगता येत नाही, नुकसान होईल हेही सांगता येत नाही. कारण अवचित घडती दोन्ही, अचानक ह्या दोन्ही गोष्टी घडत असतात. म्हणून विचारुनी मनी पाहिजे ते प्रयोजावे. म्हणून मनानं आपण विचार केला पाहिजे आणि जे योग्य आहे ते प्रयोजित केलं पाहिजे, जे योग्य आहे तेच केलं पाहिजे. जाळ जाळा काळे, महाराज हे समजून सांगण्यासाठी एक दृष्टांत देतात, एक उदाहरण देतात. जाळ जाळा काळे करपो नेदावे आगळे. आपण शेतामध्ये, आपण घरामध्ये भाकरी करताना, भाजी करताना पाहतो की आपण चुलीमध्ये किती जाळ घालतो. आपल्याला डाळ शिजवायची असेल तर किती डाळ घालतो, भाकरी भाजायची असेल तर जाळ घालतो, आणि हा जाळ त्या त्या पदार्थाच्या प्रमाणामध्ये असतो. आणि जर मर्यादेपेक्षा जास्त जाळ घातला तर काय होतं, करपो नेदावे आगळे, आणि मग ते करपून जातं. आणि मग काय, जर ते करपलं तर जेविता वेगळे, आणि मग ते वेगळं जेवावं लागतं, ते वेगळं ठेवावं लागतं. आणि जर योग्य पद्धतीनं केलं असेल तर ज्याचे त्याचे तेथे शोभे, तेथे त्या ठिकाणी कसं दिसतं, शोभून दिसतं. तसंच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की पाळी नांगर पाभरी तन निवडून सोकरी. योग्य वेळेला शेताला पाळी घातली पाहिजे, नांगरणी केली पाहिजे, पाभर त्याच्यामध्ये चालवली पाहिजे, पेरणी त्याची वेळेला केली पाहिजे, त्यातलं तण निवडून सोकरी केलं, वेगवेगळं केलं पाहिजे. म्हणजे शेतातलं जे काम आहे ते त्या वेळेला ते अचूकपणे केलं पाहिजे. आणि जर असं केलं तरच महाराज म्हणतात की तुका म्हणे घरी सेज जमा सेवटी. आणि जर असं जर वेळच्या वेळेला आपण काम केलेलं असेल तरच काय होतं, आपल्या घरी धान्याची रास रास लागते, अन्यथा आपल्या हातात काही पडत नाही आणि आपण कर्जाचे धनी राहतो आणि मग शेती तोट्यात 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 असं आपण म्हणत राहतो. महाराज त्या काळातही सांगत होते की जर वेळच्या वेळेला काम केलं तरच ते काम यशस्वी होतं. संत कबीरही त्यांच्या दोह्यामध्ये म्हणतात की कल करे सो आज, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा बहुरी करोगे कब. सुनेला सासू उपदेश करते, जे तुला उद्या करायचं ते आज कर, आज करायचं ते आत्ता कर, कारण एका क्षणामध्ये प्रलय होईल. कारण जगामध्ये जीवनामध्ये काय घडेल याचा नेम नाही, त्यामुळे काहीही होऊ शकतं, कधीही प्रलय होऊ शकतो आणि मग तुझं काम काय होईल ते राहून जाईल. प्रसिद्ध अमेरिकन कवी RobertFrost यांच्या the Apple taking नावाच्या या कवितेमध्ये ते सांगतात की दिवसभर काम करून मी थकलेलो आहे, हे सफरचंद मी जमा करून करून आता दमून गेलेलो आहे, परंतु मला ते करावं लागणार आहे, कारण मी जर केलं नाही तर हे सेब काय होतील, खराब होऊन जातील. आपण यापूर्वीच्या एका पॉडकास्टमध्ये the Apple taker नावाची जी RobertFrost यांची कविता आहे माफ करा, RobertFrost हे त्यांच्या ॲपल पिकिंग नावाच्या कवितेमध्ये आपल्याला समजून सांगतात की मी ॲपल जमा करून करून थकून गेलेलो आहे, दमून गेलेलो आहे, आता माझ्यामध्ये काही त्राण राहिलेलं नाही, अंधार पडलेला आहे, पण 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 जर मी जमा केले नाही तर ते काय होतील? खराब होतील, ते पूर्णपणे वाया जातील, ॲपल सायडरच्या कंपनीमध्ये जातील, ज्यूसला जातील, योग्य कामाला जाणार, त्याचा योग्य मोबदलाही मिळणार नाही. आपण प्रचंड कष्ट यासाठी केलेला आहे. म्हणून आज जरी थकवा आला तरी मला थांबून चालणार नाही, कारण वेळच्या वेळेला काम केलं पाहिजे. RobertFrost हे आपल्यालाही समजून सांगतात आणि समाजालाही आरसा दाखवतात की पहा, शेतकऱ्याचं जीवन किती कठीण आहे आणि त्याला वेळच्या वेळेला काम करावं लागत असल्यामुळे त्याला विसावा नावाची गोष्ट माहिती नाही, जसं जगद्गुरू तुकोबाराय हे सांगतात. त्यांची आणखीन एक कविता आहे, त्या कवितेचं नाव आहे मोविंग. मोविंग म्हणजे कापणी. कापणी नावाची कविता आहे. या कवितेमध्ये RobertFrost काय सांगतात पाहूया. There was never a sound beside the wood but one, and that was my long scythe whispering to the ground. And what was it whispered? I knew not well myself. Perhaps it was something about the heat of the sun, something perhaps about the lack of sound, and that was why it whispered and did not speak. It was no dream of the gift of idle hours, or easy gold at hand of fay or if. Anything more than the truth would have seemed too weak to the earnest love that fed and swept in rows, not without feeble point spikes of flowers, pale orchids and sacred bright green snake, and scared a bright green snake. The fact is the sweetest dream that labor knows. My long scythe whispered and left the hay to make. हा शेतकरी आहे, त्याच्यात स्थित आहे, एक प्रकारचा कोयता आहे. तो कोयत्यानं काय होतं, गवत कापत आहे. इक्वली एकदम सारख्या आकारामध्ये तो गवत कापून काय त्याचे ढीग घालत आहे. कसलाही आवाज नाही, सगळीकडे शांतता आहे. कवी म्हणतात की हे साहित्य फक्त बोलत आहे, विस्पर करत आहे, त्याचा आवाज मोठा नाही आहे. त्याचा गवत कापताना जो कुरकुरकुर आवाज निघतोय तोच आवाज म्हणजे तो काय करतोय, कुजबूज करत आहे. त्याच्यामध्ये क्षमता नाही की तो मोठ्याने बोलेल, म्हणजे शेतकऱ्याला आवाज नाही, त्याच्या अडचणीबद्दल तो कुणाला बोलू शकत नाही. तसं हा साहित्य जो आहे, कविता जो आहे, हा हलकासा आवाज कुजबूज करत आहे, बोलत आहे. काय म्हणत आहे तो? गवत कापता कापता गवताशी बोलत आहे, समाजाशी बोलत आहे की आपला भविष्य काळ कसा आहे, आपलं जीवन कसं आहे. आणि त्याला आवाज नसल्यामुळे हा कुजबुजलाच कवी काय म्हणतो, आवाज म्हणतो. आणि ह्या आवाज बोलत आहे, सांगत आहे की काय बोलत आहे, सत्य आहे. कधी ना कधी सत्याचा विजय काय होणार आहे, होणार आहे. कारण आज जरी मी दुर्बल असलो, आज माझ्यामध्ये जरी शक्ती नसेल, तरी माझं हे जे लेबर आहे, माझं हे जे कष्ट आहे, माझं हे श्रम आहे, हे श्रम उद्या बोलणार आहे. आणि ह्या श्रमाच्या माध्यमातून सत्याचा विजय होणार आहे. हे सत्य कसं असणार आहे, सुंदर असणार आहे. हे सत्य बोलण्यासाठी, हे सगळं करण्यासाठी मला ह्या हिरव्या सापांचीही भीती आहे. परंतु माझं जे सुंदर स्वप्न आहे, हे सुंदर स्वप्न हे माझं कष्ट पूर्ण करणार आहे, हे माझी मेहनत पूर्ण करणार आहे. आणि हे माझा लांब हा जो कोयता आहे, हा कोयता काय करत आहे, अशा पद्धतीनं कापत आहे आणि गवताचे ढीग घालत आहे, कष्टाचे ढीग घालत आहे, मेहनतीचे ढीग घालत आहे. आणि दुसऱ्या बाजूला RobertFrost या कवितेतून हेही सांगतात की आज जर मी कोयत्यानं हा गवत कापलं नाही तर हे गवत माझ्या शेतीचं नुकसान करणार आहे. हे गवत कापणं आज मला आवश्यक आहे. जसं जगद्गुरू तुकोबाराय त्यांच्या कवितेतून सांगतात, त्यांच्या अभंगातून सांगतात की पेरणी पाभर हे वेळच्या वेळेला केलं पाहिजे. जर वेळच्या वेळेला केलं नाही तर काय होणार आहे, शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. RobertFrost अमेरिकेतील शेतकरी कवी, जगद्गुरू तुकोबाराय महाराष्ट्रातील शेतकरी कवी कुणबी आणि संत कबीर उत्तर भारतातील कवी हेच आपल्याला समजून सांगतात की stitch at time saves 9, वेळेवर घातलेला एक धागा 100 धाग्याचं काम वाचवतो. जगद्गुरू तुकोबारायांच्या या संदेशासोबत या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी, जय तुकोबाराय.